हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी मोदक बनवणार आहे. चतुर्थीच्या दिवशी मला काही भेटले नाही मोदक बनवायला, त्यामुळे मग चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी मी मोदक वगैरे बनवले आणि ती स्वयंपाकाची तयारी चालू होती. मोदक बनवले, बाकीची भाजी वगैरे झाली, डाळ भात झाला होता आणि मोदक बनवून झाले होते पूर्ण. तर फोन आला मम्मीचा की अश्विनीला लेबर पेन सुरू झालेले आहेत आणि आम्ही हॉस्पिटलला चाललो आहे आणि तू पण मला जोडीदार आहे म्हणून. आणि अश्विनीच्या सासूबाई पण गावी होत्या, त्यामुळे मग मम्मीला एकटीलाच खूप लोड आला होता. त्या मग मम्मीने मला फोन केला आणि मग माझं आवरलेलं होतं, थोडंसं बाकी होतं स्वयंपाक बनवायचं आणि मुलांचं खाणं पिणं बाकी होतं. तर मम्मीला म्हटलं हो येते अर्ध्या एक तासात, तोपर्यंत तुम्ही चेकअप वगैरे करा. तर मग ते हॉस्पिटलमध्ये गेले आणि मी पटपट आवरलं, मोदक बनवले. तर मला गणपती बाप्पाला जायचंच होतं, कारण मी चतुर्थीच्या दिवशी गेले नव्हते. मी प्रत्येक चतुर्थीच्या वेळेस जात असते, पण ह्या वेळेस काही कारणांमुळे मला जाता आलं नाही. म्हणून मग मी एकोणतीस तारखेला गणपती बाप्पाला जाणार होते. मोदक वगैरे बनवले, तयारी केली आणि मम्मीचाच फोन आला होता, तर पटपट तयारी केली आणि मंदिरात पण जाऊन यायचं होतं. म्हटलं आधी मंदिरात जाऊन यावं. तर मंदिरात गेल्याच्या नंतर तिथे पण प्रार्थना केली अश्विनीसाठी, डिलिव्हरी सुखरूप होऊ दे, बाळ व्यवस्थित होऊ दे. आणि मला जरा फोन आल्याच्या नंतर थोडंसं मला पण टेन्शनच आलं होतं, कारण टेन्शन येतच कसं होईल काय होईल. आणि मम्मी पण एकटीच होती. नंतर मग अश्विनीच्या सासूबाईंनी त्यांना पण फोन केला होता, त्या पण बोलल्या की आम्ही पण येतोय म्हणून.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही चाललोय हॉस्पिटलला. मम्मीचा फोन आला होता की अश्विनीला ॲडमिट करायचं आहे. आणि आता रात्रीचे वाजले, तर किती वाजले?
दहा सव्वा दहा.
दहा वाजले. तर एक तास झालाय फोन येऊन, आम्ही अजून निघालो नव्हतं, आवरलं, खाणं पिणं केलं आणि निघालोय. आता मला हे तिथं हॉस्पिटलला सोडून पुन्हा घरी येतील, कारण मुलं पण <coughs> कारण मुलं पण घरी एकटे आहे. तर आता आम्ही पटकन निघतो आणि तिथे गेल्यावर आता मी ब्लॉगिंग चालू करेन. हा मस्त बाटली बी गरम आहे.
बाटली गरम आहे.
माझ्या हातात तर उघडली.
पाजू का मग?
बाजू का मग?
थोडं खाली ठेवतो का?
आधी चहा पी थोडा.
आधी ना एक दोन गोट याचे पे,
आधी ना आई चहा पी,
हा, नंतर तुला
नंतर ते पे.
भरपूर चहा नेले.
तेवढंच, हा तुला तेवढंच बरं वाटत.
मिक्स करा ना त्याच्यात, मिक्स करून द्या.
पाच सात.
तर हॉस्पिटलला जाता जाता अश्विनीसाठी चहा पण घेतला होता, म्हणजे सगळ्यांसाठी चहा घेतला होता. पण म्हटलं तिला जरा चहा पिल्यावर थोडंसं बरं वाटेल म्हणून मग चहा घेऊन गेलो. पण आणि रात्रीचे दहा वाजले होते, तिला आता ॲडमिट करून घेतलेलं होतं. आणि आम्ही पण सगळे आलो इथे. तर अश अनुष्काचे पप्पा मला सोडून पुन्हा जाणार आहे, कारण मुलं घरी एकटेच आहेत. अश्विनीच्या सासूबाई पण आल्या होत्या तर राहुलसोबत. तर राहुल आणि माझे मिस्टर दोघं पण गेले आणि तिच्या सासूबाई थांबल्या.
आले अश्विनीच्या सासूबाई. हा चालू केला ना कार्यक्रम.
बाप बाप होणार आहे बाप, आजी होणार आहे आजी.
हा आजी आजीला घाई घाई धावत आली, फोन केला केल्या मग.
अरे बाई मग अरे आजी होणार आहे, धावणार नाही मग काय करीन ती?
हा राहुल आणि अनुष्काचे पप्पा गेलेत घरी. या आजीने दिले थोडस, मम्मीला जरा लोड आलाय हो.
शांत रिलॅक्स राहा, काही नाही, रिलॅक्स राहा.
मम्मीचं तोंड पहा, मम्मीला लोड आलाय जरा.
हा ना, मम्मी लई सिरियस होती पाचच मिनिटात डायरेक्ट.
बस ना त्याच्यावर.
इथं बस, हा बस इथं.
तिथं बस पाय तिथं बसून
आणि अश्विनीला दिले आत्ताच औषध परत एकदा.
कॅस्टर ऑइल दे.
हा तेच कॅस्टर ऑइल.
घरी जाऊ.
झोपायचंय.
इकडंच लागलाय आणि ही जत्रा काय खात बसव.
आता वाजले दोन, अजून आम्हाला काही झोपा येईना. आज काही झोपा नाही घ्यायच्या आम्ही, आता डायरेक्ट उद्या संध्याकाळी झोपू.
निवांत होईल जरा जीव.
दाजी गेले बाहेर जरा खाऊ आणायला. आपल्या दोघींना बी नाही, माईला.
बाया म्हणते तिची डिलिव्हरी आणि हिला खायला कसं सुचत आहे.
बाय म्हणते तिची डिलिव्हरी सुचत.
आणि मग अजून दुख दुखायला लागलं खाती नाही तर थोडं थोडं खात्या.
दुखत आहे.
उलट डिलिव्हरीला जायच्या आधी सुद्धा.
आणि ते पण मला बाळाला जे आवडत तेच खायला भेटत राहील साबुदाणा.
हा आणि
पुढे प्रेग्नन्सीत मला साबुदाणा आवडत.
आणि ना उलट डिलिव्हरीला जायच्या आधी खाऊन पिऊन जावं म्हणजे ना ताकद राहते.
पोटभर खाल्लं मग जरा चांगलं राहत.
हा बाई, मी त्याच्यामुळे
आणि आम्ही दोघी इकडे थोड्या लुडकलो होतो पाच मिनिटं. आणि इकडं मम्मीचं चालू थोडी सेवा. आता मम्मीची झाली काय कोणाचा नंबर, आता माझा.
हा.
थोडी पाच पाच मिनिटं जरा सेवा करावं लागेल
मग बाई सेवा म्हणजे माणसाच्या अंगाला जरी स्पर्श करत राहिले ना तेवढ्या वेळात तरी ते लक्ष हे होत.
मग. आता मग थोडे बरं वाटत तर माहितीये का,
हा
नाही तर मग जर कोणी असं नसलं ना जवळ लय डेंजर होत.
लय डेंजर होत, अशी डेंजर हालत होती मग.
हा
कमीत कमी तिथं आबासाहेब जरी बसला तरी तिला बरं वाटत.
हा मग
मग फरक पडतो थोडा बसलेलं असलं तरी.
आपण जरी बसलो तरी बरं वाटत असं.
म्हणजे आम्ही हाय जागेचे, आम्ही काही झोपलेलं नाही आज, झोपणार बी नाही आता.
आता
आता काय टाइम उठून आलाय परत.
दोन वाजले ना आता,
दोन वाजले, तीन वाजले म्हणजे झाली पाठ.
झाले पहाट झाली.
म्हणजे आपली
ब्रह्ममुहूर्त चालू होईल तीन वाजता.
किती वाजले आता?
दोन.
दोन वाजले ना?
हम्म.
अजून एक तास ना.
अजून एक तासाने.
नाही नाही, थांब, मला झोपच पुढे येते.
काय अगं झोप नाही येते बोलता बोलता काय ती झोप.
हा थांब ना, आबासाहेब.
आणलंय दाजीने वेफर्सचा पुडा.
मला भूक लागली ती. किती वाजली कंप्लीट आता आहे ना?
दोन वाजले
माझ्या दोन वाजत आले आज.
दोन वाजले ना.
वाजले दोन.
आणि ना मी जाऊन आणलाय.
हम्म दोन वाजता जाऊन दाजींनी घेऊन आले साबुदाणा वडे.
नशीब तर तिथं काहीतरी चालू होतं गरम.
हा ना, मला जे आवडतं
तिचं नशीब लय चांगलं आहे बरं का खरंच.
मग तिला जे आवडतं ते भेटलं.
हा नशीब लय चांगले.
हं?
साबुदाणा वडे लय आवडत
कुरकुरीत आहे ना शिवाय, गरम आहे शिवाय.
शिवाय गरम गरम.
आणि थोडस लवकर जेवण केलं त्याच्यामुळे थोडी भूक लागली. पोट भरायला असलं ना.
लवकर आम्ही लवकरच केलं जेवण.
हे जाऊ दे. आता शेवटची इच्छा म्हणजे आता डिलिव्हरीला आली तर तुझी इच्छा झाली तर तुला भेटलं तुला.
आवडीचं खायला भेटलं.
हा भेटलं
नाही असं नाही काही.
बाळाला सगळं आवडीचं खायला भेटलं.
बरं आहे. डिलिव्हरी झाल्यावर साबुदाणा नाही खाता येत लवकर ना, जे खाऊन
हा ना, आमच्याकडे फिरवायचं थोडा त्या उठून खाल्लं.
काय एवढ्यातून झोप.
लय आवडायला. आम्ही बसलो परत आता उठून तिघी जणी.
यांची एक एक झोप झाली आहे आणि आता
एक एक झोप झाली.
झोप झोप
ए काय ती झोप.
फाटड्या माझी बायको मी जागा आहे.
किती अहो
हा
यांची हे हे काय खाली हे काय उश्या बिश्या हे काय,
अहो ते फक्त टाकून
मग ते
ते कमराला कळ
ठेवलं.
आणि आम्ही दोघं इथं
कमराला कळ
लागली म्हातारी माणसं
बसेल नवरा
लागली
आणि
आहे आम्ही.
ती.
बायको.
किती.
आता मम्मी ते गेले घरी आवरायला, थोडासा नाश्ता वगैरे आणायला. आणि मी आणि अश्विनीचे आता दाजी गेले त्यांना सोडवायला. आणि सलाईन लावले आता. सकाळचे वाजले तर आठ. आम्ही काल रात्रीच्या आठ नऊ दहा वाजेपासून येऊन बसले का.
हा ना, लवकर.
हम्म आणि आता थोडं थोडं चालू झालंय लेबर पेन, म्हणजे अजून जास्त नाही झाले. बघू आता किती वेळ लागतो. आम्ही तर रात्रीपासून वाट बघत आहे कधी गुड न्यूज येते.
हा ना, टाइमच लागतो ते ना मी का पहिल्या वेळेस.
येईल आज. हम्म पहिल्या वेळेस वेळच लागतो ते म्हटली. सलाईन चालू आहे तोपर्यंत आम्ही बसतो आता, आराम करतो जरा. आणि रात्रीच आम्ही तीन साडेतीन वाजता झोपलो. झोप पण येत झोप पण येत नव्हती.
जागच होतो.
आता लावलंय सलाईन. आता सलाईन आताशी लावले, एक दोन तास एक तास तरी लागेल संपायला. तर आता मॅडमला चहा नाश्ता आणून द्यावा लागेल. दाजी येतील म्हणा आता, त्यांना सोडून लगेच चहा ते घेऊन. दाजी काही थांबणार नाही तिथं, दाजींचं मन नाही लागायचं नाही. आताच आले पप्पा. पप्पा सकाळी सकाळी लवकर निघाले होते. आणि आम्ही पप्पाला रात्रीच फोन केला होता. आणि पप्पा
हम्म.
पप्पा सातला झाला.
पप्पाला रात्री झोप आली का पण?
मग एकदा झोपलो डायरेक्ट सहा पा- पाचलाच उठलो.
हा ना, गॅरंटी कमी दिसते आम्हाला झोपे.
पाचला उठलो पाचला.
हा ना,
रोज सहाला उठतो.
हा का. थंडी होती पप्पाला असेल, थंडी वाजली.
हा. खायचं थंडी खायचं काय.
हा ना, हा ना. इथं पेशंटचा जीव चालला.
तुमचं काय चाललं काय चाललं?
यांना मग सांग केलं.
हा ना, बरोबर.
माहिती आहे.
टेन्शन आलं काय? इकडं सगळे बसले.
त्यांना भेटायला
जत्रा येते त्यांची.
पेशंट पेशंटला भेट आता परत आले.
रात्री आलो होतो आणि आता पण म्हणलं चला येऊन जेवण वगैरे झालं काय, जेवण नाही काही.
हा, सकाळपासून मी इथंच आहे ना.
हो ना.
मग तुम्ही करायचं ना काहीतरी.
अनुष्का दोनदा जेवले पप्पा, ते म्हणते काहीच नाही खात.
म्हणलं बघू आता, म्हणलं आता गुड न्यूज आल्यावर नंतर जेवण.
नाही, ते गेलेच नाही. हा ना, जेवायला आणू पोहे करायला होते, काहीच नाही करेल.
सासऱ्याची पार्टी राहील ना कुठेतरी इथे ट्रिप्सला वगैरे.
देऊ ना बाई पार्टी देऊ.
तुम्हाला आनंद नाही का?
सुखरूप द्या.
आहे, पण बाबाला जास्त आनंद असतो.
बाबा जास्त
बाबाला जास्त आनंद आहे नाही का?
मग आजी बाबाला.
काका बाबा सगळे पार्टी देणार, मावशी बिवशी सगळे.
हा.
देऊ देऊ.
रोज एक एकाची पार्टी आहे आता, टेन्शन घेऊ नका.
मग काय, घरी जाऊन आले तुम्ही?
हा, तिकडे जाऊन आलो मी.
घरी जाऊन आले, डबा घेऊन आले ते.
मी भेटते सरच आहे मला.
तुम्ही करायचं ना आराम जरा घरी.
मी आता
म्हणलं काय घेईल मध्ये परत.
पापाला कुठं दम निघत असं का?
फोन येईल ना तुम्हाला.
नको म्हणलं, जाऊ दे. मी गोळ्या घेऊन आलो, गोळ्या घेतल्या.
पापा बर, तुम्ही थांबताय का? हा, थांबताय
हा? नाही, निघतो आता
मला लागत काही नाही
का? बर,
ऑफिसमधून आलोय.
थांबलं.
ऑफिसमधून आले.
येईल साडेपाचला.
हा, पोरांना केलता फोन बिन?
जाऊन आलो घरी.
काय म्हणले?
काय नाही, त्यांनी उरकून ठेवले सगळे दोन भांडे पुसून खाणं पिणं झालं त्यांचं.
ते खाणं पिणं झालं का त्यांचं? हम्म. थोडे
सगळं होतंय.
पोहे केले होते त्यांना.
पैसे द्या, थोडे पैसे ठेवायचे ना ते आणि कधी.
ठेवलं त्यांना मॅगी वगैरे आणून खा म्हणलं.
हा मग.